शिरापूर उपसा सिंचनचं किती टक्के झाले?
लगेच तुम्हाला सांगतो.
काम मात्र शांततेत झालेलं आहे.
नाही, ट्रायल ट्रायल घ्यायची म्हणजे हे आले तुमचं ऑलमोस्ट सातशे मीटर राहिले, इतर कवर होत आले वाटतं. तुम्हाला दोन मिनिटं सांगतो लगेच.
मध्यंतरी मध्यंतरी जाधव म्हणले होते पंच्याण्णव टक्के, म्हणून म्हणलं तुम्हाला खात्री करा.
हॅलो, हां बोला की जाधव साहेब. बोला बोला जाधव साहेब, पा काम किती टक्के झालं हो आता पूर्ण फिजिकली किंवा हे इकॉनॉमी?
हा सर. कुठलं सर?
अहो, शिरापूर उपसा सिंचनाला किती टक्के काम झाले?
तर आता जवळजवळ आपलं ब्याण्णव टक्के काम झाले सर.
ब्याण्णव टक्के ब्याण्णव टक्के झाले, बरोबर आहे. आणि ब्याण्णव टक्के झाले आणि किती म्हणजे किती आपण सिंचन करू शकतो आता किती हेक्टरला?
तर आपलं दहा हजार I T आहे.
हां,
दहा हजार पैकी जवळजवळ साडेआठ हजार आपलं सिंचन होऊ शकते आज रोजी.
म्हणजे आपण येणाऱ्या कालावधीमध्ये आठ हजार पाचशे हेक्टरपर्यंत आपण सिंचन करू शकतो
हो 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 सर, हो.
साधारणतः आपण विधानसभेच्या अगोदर.
हो हो हो.
ठीक आहे, चालेल, ओके.
हो सर, हो.
विचारा प्रश्न आता.
घ्या.
घाम झाला. एक मिनिट, एक मिनिट.
सिंचनचं पाणी पाऊण टी एम सी ते मोहोळ तालुक्यात प- पळवलं, तुम तुमच्या मार्फत पळवलं जातो असा विरोधकाचा आरोप.
मी आपल्याला सांगतो, मीही तीन चार दिवसापासून मीडियामध्ये किंवा पेपरला बघत आहोत की बाबा आमदारांनी मोहोळला पाणी पळवलं, हे करणं नाही पाहिजे नाही, आणि विरोधकसुद्धा टीका करत आहेत. वास्तविक पाहता महाविकास आघाडीतल्या बऱ्याचशा नेते मंडळींनी त्याच्यावरती प्रतिक्रिया व्यक्त केली, पण मी आपणाला छातीठोकपणे सांगतो की शिरापूर उपसा सिंचन योजनेमधील एकही थेंब मोहोळ तालुका, बार्शी किंवा माढा तालुक्यातील ह्या कुठल्याही सीना भोगावती या योजनेसाठी जाणार नाही. वास्तविक पाहता सीना भोगावती संघर्ष समिती हे दोन हजार वी फेब्रुवारी दोन हजार वीसमध्ये नरखेड या ठिकाणी त्यांची परिषद झाली होती. त्या परिषदेमध्ये मागणी केली होती. त्या ठिकाणी त्या ठिकाणी कार्यक्रमाचं पत्रिकेमध्ये मी आता पत्रिका पाहिली, त्याच्यामध्ये आपल्या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून आपले ज्येष्ठ नेते बळीराम काका साठे साहेब होते, बबनदादा होते, राजन पाटील मालक होते. आम्ही सर्व ही नावं याच्यात आहेत. प्रत्यक्ष त्यावेळेस कोण कोण उपस्थित होतं मला सांगता येईल, आठवत नाही, परंतु ही पत्रिका माझ्यासमोर आहे, ती पत्रिका तुम्हाला देतो. परंतु मी अधिकाऱ्यांना पाठीमागील कालावधीमध्ये की या शिरापूर उपसा सिंचन योजनेमधून आजूबाजूच्या गावांना लाभ कसा देता येईल या दृष्टीने मी पाणी जे वाचतंय किंवा पी डी एनमधून जे सेविंग पाणी राहते त्याचं पाण्याची बचत किती होती मी प्रमाण काढायला लावले. त्याच्यामधून अधिकाऱ्यांनी मला एक सूचना केली अशी की जर आपण कॅनॉलला अस्त्रीकरण केलं तर त्याच्यामधूनही अजून आपण बरंचसं पाणी वाचवू शकतो.
आणि त्यामुळं मी पाठीमागील महिन्यामध्येच अजितदादा पवारसाहेब उपमुख्यमंत्री, दुसरे उपमुख्यमंत्री आणि जलसंपदा मंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्याकडे जाऊन दोघांचाही शिफारस मारून पन्नास कोटी रुपयाच्या अस्तरीकरणाच्या कामाचा प्रस्ताव मागून घेतला, जेणेकरून पन्नास कोटी जर कॅनलला अस्तरीकरण झालं तर त्याच्यातून पाणी बरीचशी बचत होऊन आपल्या या लाभ क्षेत्रातील किंवा बाजूच्या चार पाच ते गावांना आपण अजून पाणी देऊ शकतो किंवा एका दुसरे पाणी याच गावांना लाभ क्षेत्रात गावांना आपण एक पाळी वाढवू शकतो. या उद्देशाने माझं काम चालू आहे. कुठल्याही प्रकारे एकही थेंब पळवला जाणार नाही आणि विरोधकांना पाच वर्ष माझ्यावरती कुठलीही टीका करण्याची संधी न मिळाल्यामुळं हे कुठून तरी काढलेलं एक योजना त्यांच्या सुपीक डोक्यातील आहे. असा कुठलाही प्रकार होणार नाही, मी छातीठोकपणे सांगतो आपणाला. किती आला, काय आला, कसं काय
आत्तापर्यंत या योजनेला किती खर्च आलेला आहे?
सुधारित दुसरी सु सुप्रमा म्हणजे सुधारित प्रमा जी झालेली आहे त्या योजनेचा किंमत आहे चारशे चौऱ्याहत्तर कोटी रुपये आणि ही पंच्याण्णव शहाण्णव साली योजना मंजूर झाली. आम्ही आमदार होईपर्यंत या योजनेला म्हणजे पंच्याण्णव शहाण्णव ते दोन हजार एकोणीसपर्यंत एकशे चौऱ्याहत्तर कोटी रुपये आले होते. परंतु मी दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीसमध्ये मी दोनशे पन्नास कोटी रुपये आणून या योजनेचं कार्यक्षेत्र दहा हजार हेक्टर आहे. या विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर किंवा पुढच्या महिन्यापर्यंत आठ हजार पाचशे हेक्टरला पाणी आपण देऊ शकतो आणि येणाऱ्या कालावधीमध्ये आपण लवकरच याची चाचणी किंवा पाणी पाणी पूजन करणार आहोत. आणि उर्वरित जे दीड हजार हेक्टर आहेत ते सुद्धा आपण मार्च महिन्यापर्यंत पूर्ण करण्याचा उद्देश ठेवलेला आहे आणि त्याच्यासाठी फक्त पन्नास कोटी रुपयाची कमतरता आहे. येणाऱ्या डिसेंबर किंवा मार्चच्या अधिवेशनामध्ये सुद्धा आपल्याला ते पन्नास कोटी मिळतील आणि शंभर टक्के योजना, कारण थेरॉटिकली पाहिले तर ब्याण्णव टक्के योजना ही पूर्ण झालेली दिसत आहे. दीड हजार हेक्टरचं जे पाणी आहे, उस्मानाबाद जिल्ह्यामधील दोन गावामध्ये जरा कॅनलचं कामाला अडथळा आलेला आहे, तेवढे अडथळा पूर्ण झाल्यानंतर ते बी कामं पूर्ण होतील आणि शंभर टक्के योजना पूर्ण होईल. त्यामुळं जे आपण नियोजित केलेलं आहे दोन हजार म्हणजे एकोणीसशे पंच्याण्णव शहाण्णवपासून आत्तापर्यंत ज्या शेतकऱ्यांनी संघर्ष केलेला आहे, नेते मंडळींनी त्यासाठी जे योगदान दिलेलं आहे, त्या सर्वांच्याच कष्टाला फळ या दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये मिळणार आहे. आणि एवढी छातीठोकपणे सांगतो आपणाला की अजितदादा पवार साहेब आणि देवेंद्र फडणवीस साहेब दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी अर्थमंत्री आणि जलसंपदा मंत्री या नात्याने त्यांनी आपल्याला शब्द दिलेला आहे की या योजनेतील जे पाणी शिल्लक आहे ते आपण त्याच कार्यक्षेत्रामध्ये आपण नक्कीच वळवूया आणि शिल्लक राहिलेला भागसुद्धा आपण पूर्ण करूया आणि तेही सिंचनाखाली आणू, एवढंच मी आपणाला छातीठोकपणे सांगतो.
काल बारामती भागात तुमच्या आणि पवार साहेब सुप्रियाताईंचे काही फोटो आणि व्हिडिओ व्हायरल झाला होता. अजून तुम्ही
मी आपणाला नम्रतापूर्वक सांगतो, भिगवण म्हणजे मदनवाडी या ठिकाणी माझे मी माजी जिल्हा परिषद सदस्य आहेत, त्यांच्या वडिलांचं परवा दिवशी निधन झालं होतं आणि आज माझा जनता दरबार इकडं असल्यामुळे मला तिसऱ्याच्या कार्यक्रमाला जाता येणार नव्हतं, म्हणून मी काल त्यांना भेटायला गेलो होतो. आणि भेटायला गेल्यानंतर असं लक्षात आलं की ताई त्या ठिकाणी अगोदर माझ्या आधी पोचल्या होत्या आणि आम्ही दोघं एकत्रच बाहेर पडल्यानंतर मीही बारामतीला चाललो होतो, ताई बारामतीला चालल्या होत्या. ताई म्हटल्या आपण बोलत जाऊया आणि बा भिगवणपासून विद्याप्रतिष्ठान बारामतीपर्यंत आम्ही दोघंजण चर्चा करत गेलो. पण एक विश्वासाने सांगतो की त्याच्यामध्ये राजकीय चर्चा कुठली झालेली नाही आणि अजितदादा पवार साहेबांचंच नेतृत्व आपल्याला मान्य आहे, तुम्हाला आम्हाला सर्वांना, आणि दादांच्या नेतृत्वाखालीच आपण दोन हजार चोवीसची निवडणूक लढवणार आहोत, एवढंच मी आपणाला सांगतो.
बॅरेजेस अजून कुठंच झालं नाही राज्यात.
मी मी या योजनेमध्ये आपणाला एक सांगतो, ज्या पद्धतीने मराठवाडाला आपण जे पाणी नेत आहोत बोयरेच्या आसपास कुठं घाटणेमधून, त्या ठिकाणी जो बॅरेज झाला आहे ना तो फार चांगला बॅरेज झाला, त्याच्यामुळे पुढील पाच सात गावांना पाणी मिळते. शिरापूर उपसा सिंचन योजना झाली, पण शिरापूर उपसा सिंचन योजना आहे त्या जुन्या बंधाऱ्यानं चालू शकत नाही. हे आत्तापर्यंत कोणाच्या लक्षात आलं तर नव्हतं, हे मला काय माहीत नाही, परंतु मी आमदार झाल्यानंतर माझ्या लक्षात आलं की शिरापूर उपसा सिंचन योजनेमधून आपण दहा हजार हेक्टरला पाणी देणार आहोत. दहा हजार हेक्टर म्हणजे पंचवीस हजार एकर झालं, परंतु आपल्या त्या ठिकाणी बॅरेज नाही. मी तात्काळ त्यावेळेस महाविकास आघाडी सरकार असताना जलसंपदा मंत्री जयंत पाटील साहेब आणि अजितदादा पवार साहेब उप उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री होते, त्यांच्या मी निदर्शनास आणून दिलं की दा दादा या ठिकाणी आपणाला शिरापूर या बॅरेज जुन्या बांधाऱ्यापाशी नवीन सीना नदीवरती बॅरेज बांधल्याशिवाय ही योजना चालू शकत नाही. त्याच वेळेस दादांच्या नेतृत्वाखाली मिटिंग झाली, त्यांनी सर्वे करायला सांगितला, त्याचा सर्वे पूर्ण झाला आणि आता महायुतीच्या काळामध्ये गेल्या महिन्यामध्ये दादांच्या नेतृत्वाखाली बैठक झाली, त्याच्यामध्ये शिरापूर या बंधाऱ्याच्या बाजूला बॅरेज आणि वरती मोहोळ तालुक्यामध्ये बोपले या ठिकाणी बॅरेज, असे दोन बॅरेजच्या कामाला मान्यता मिळवण्यासाठी आपण मिटिंग लागली आणि दादांनी ती त्यांच्या दालनामध्ये मिटिंग घेऊन हे दोन्ही बॅरेज लवकरात लवकर इस्टिमेट त्यांना पाठवण्याची आदेश दिले गेले. त्याचे सर्वे दोघांचे झालेले आहेत. येणाऱ्या कालावधीमध्ये शिरापूर उपसा सिंचन योजना चालवण्यासाठी शिरापूर या जुन्या बंधाऱ्याच्या बाजूला बॅरेजमध्ये रूपांतर बॅ बंधाऱ्याचं रूपांतर बॅरेजमध्ये होणार आहे आणि येणाऱ्या कालावधीमध्ये ही योजना चालवण्यासाठी कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही आणि लवकरात लवकर आपण ते बॅरेजचं काम चालू करू अशा मला आशा वाटते.